भाविक जे आहेत ते आपल्या लाडक्या लालबागच्या राजाला दर्शन देण्यासाठी आलेले आहेत. अर्थात लालबागच्या राजाची मिरवणूक म्हटली की एकच काही ढोल पथक नसतं, अनेक ढोल पथकं असतात, त्याचबरोबर बँड पथक असतं. अशा अनेक प्रकारचे या टीम्स ज्या असतात त्या या मिरवणुकीत सामील होतात. आणि अर्थात त्याबरोबर थिरकणारी तरुणाई इथे बघायला मिळते, लहान मुलं बघायला मिळतात, आबाल वृद्ध बघायला मिळतात. आणि शेवटी ही शान आहे ती म्हणजे लालबागच्या राजाची. भक्तिमय वातावरणात आपण बघतोय लालबागच्या राजाच्या या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे आणि लालबाग ते गिरगाव चौपाटी असा हा सगळा प्रवास आहे. खरं तर गाडीने हा प्रवास करायचा म्हटलं तर अर्धा पाऊण तासापेक्षा जास्त काळ लागणार नाही. मात्र आता ही मिरवणूक जी सुरू झालेली आहे ते आता उद्या सकाळपर्यंत लालबागचा राजा हा इथं गिरगाव चौपाटीपर्यंत पोहोचेल. मात्र दिवस असो की रात्र, ऊन असो की पाऊस, लालबागच्या राजाच्या या भक्तांच्या उत्साहात कुठेही तसूभरही कमतरता येत नाही, हे तेवढंच विशेष म्हणावं लागेल. लालबागच्या राजाच्या भक्तांचा उत्साह कसा शिगेला पोहोचलेला आहे ते आपण समोर बघतोय. ढोल ताशाच्या गजरात गुलाल उधळत आणि पुष्पवृष्टी करत आता लालबागच्या राजाला निरोप देण्यासाठी ही मिरवणूक निघाली. अनेक जण डोळे भरून लालबागच्या राजाचं दर्शन घेत आहेत, कारण आता या बाप्पाचं दर्शन होणार आहे थेट पुढच्या वर्षी. लालबागच्या राजाची ही मिरवणूक आपण बघतोय कशा प्रकारे हजारोच्या संख्येनं भक्तगण जे आहेत ते आपल्या लालबागच्या राजाला त्यांच्या डोळे भरून पाहण्यासाठी, त्यांना निरोप देण्यासाठी आता निघलेले आहेत. अर्थात मिरवणुकीमध्ये उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. ढोल ताशांचा गजर, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी गणपती करत अनेक जणांना लालबागच्या राजाच्या भक्तात आता ही तरुणाई आहे.
आणि समोरची अनोखी अशी दृश्य आपण बघतोय, ज्या ज्या ठिकाणी 10 दिवस ही पूजा अर्चना भक्तांनी केलेली आहे त्याच लालबागचा राजा जो आहे तो आता या महाद्वारातनं बाहेर पडतोय आणि एकाच जल्लोष आपण समोर ऐकतोय, समोर पाहतोय. गुलाल उधळत, पुष्पवृष्टी करत आणि अनेक प्रकारचे अनेक फुलांचे हार या लालबागच्या राजाला घालत या लालबागच्या राजाला निरोप दिला जातोय. आणि राजा कसा असावा तर लालबागच्या राजासारखा जबरदस्त उत्साह या सगळ्या भक्तांमध्ये आपण बघतोय. अतिशय बोलकी अशी दृश्य. लालबागचा राजा आता महाद्वारातनं बाहेर पडतोय आणि अर्थात एरवी वृक्ष वाटणारी मुंबापुरी आज मात्र जिवंत वाटेल, कारण लालबागचा राजा आता या मुंबापुरीच्या रस्त्यावरती निघतोय, या महाद्वारातनं बाहेर पडतोय. हजारोच्या संख्येनं भक्तगण जे आहेत ते आता दुतर्फा उभे आहेत. कोणी इमारतींवरती चढले, कोणी दुकानांवर चढले, इतकंच नाही कोणी झाडावर चढून आपल्या लाडक्या लालबागच्या राजाचं दर्शन घेत आहेत. विलक्षण अशी सगळी दृश्य आहेत आणि शब्दातीत आहेत, खरं सांगायचं तर अवर्णनीय अशी सगळी दृश्य. आणि लालबागच्या राजाचं अगदी मुखदर्शन अधिक क्लोज मध्ये आपल्याला घेता यावं यासाठी ही दृश्य खास TV9च्या प्रेक्षकांसाठी घर बसल्या तुम्ही लालबागच्या राजाचं दर्शन घ्यावं यासाठी हा आमचा अट्टहास, हा आमचा प्रयत्न. आणि काय ते डोळे भक्तांसाठी आतुरलेले, भक्तांसाठी प्रेमानं भरलेले, भक्तांची काळजी घेणारे. आणि लालबागच्या राजाची दोन दृश्य आपण बघतोय. लालबागच्या राजाचं हे मुखदर्शन आणि महाद्वारात आता लालबागचा राजा एक एक पाऊल टाकत जणू राजासारखाच बाहेर पडतोय. हजारोच्या संख्येने आपण बघतो भक्तांच्या उत्साहाला उधाण आलेलं आहे. कोणी लालबागच्या राजाला हार अर्पण करताय, कोणी फुलं अर्पण करताय, तर कोणी ओवाळून घेतय. मनातल्या मनात अनेक जण प्रार्थना म्हणताय, मात्र ही शान कुणाची, लालबागच्या राजाची असं म्हणत लालबागच्या राजाची स्वारी आता मार्गस्थ होते. आणि आपण समोर बघू शकतोय महाद्वारातनं आता लालबागचा राजा बाहेर पडतोय.
विलक्षण असा सगळा उत्साह, विलक्षण असं सगळं हे भक्तिमय वातावरण. 10 दिवस मनोभावे आपल्या बाप्पाची सेवा केलेली आहे आणि आता तो क्षण आलेला आहे आपल्या बाप्पाला निरोप देण्याचा. मात्र त्यापूर्वीचा निरोप द्यायचा तर मग तो रडत खडत कशाला, चांगला जल्लोषात राजाला शोभेल असाच हा निरोप देणं आपण बघतोय. ढोल ताशांच्या गजरात शंखध्वनी करत आता लालबागचा राजा एखाद्या राजासारखाच एखाद्या महालातनं बाहेर पडावा, एखाद्या किल्ल्यातनं बाहेर पडावा तसा या महाद्वारातनं आता बाहेर पडतोय. आणि हीच या लालबागच्या राजाची शान आपण बघतोय. कशा प्रकारे हजारोच्या संख्येनं भक्त जे आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाला एकवार पाहण्यासाठी, त्याचं रूप डोळ्यात साठवून घेण्यासाठी आता दुतर्फा जमलेले आहेत. गुलाल उधळला जातोय, फुलं उधळली जात आहेत, हार अर्पण केले जात आहेत आणि आर्जव केली जाते की हे बाप्पा आता तू निघालायस, मात्र पुढच्या वर्षी इतकं कर की तू लवकर ये. या 10 दिवसात आपल्याला माहिती आहे लालबागच्या राजाचं लाखो भक्तांनी दर्शन घेतलंय आणि आजही लाखो लोक दर्शन घेणार आहेत. राजाचं हे मुखदर्शन आणि काय त्याचे डोळे वरडावेत, भक्तांसाठी आतुरलेले, भक्तांसाठी प्रेमाने भरलेले हे लालबागच्या राजाचे डोळे बाप्पाचं दर्शन घेताना. आणि त्या दोन दृश्य आपण बघतोय आणि ती म्हणजे मुंबईत लालबागच्या राजाची शान, म्हणजे लालबागचा राजा आता मार्गस्थ झालाय, तर दुसरीकडे पुण्यातलं हे महिलांचं लेझिम पथक आपण बघतोय. आज कुठच्याही क्षेत्रात महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा भिडून काम करतात आणि तसंच पुण्यात देखील बघायला मिळतं. एकीकडे ढोल ताशा देखील तिथे महिला वाजवतात.
हॅलो हॅलो हॅलो, इथे लालबागच्या राजाजवळ. हॅलो हॅलो हॅलो,
थेट जाणार लालबागच्या राजाजवळ आणि थेट जाणार आहोत आपण आता रसिकाकडे. रसिका आहे लालबागच्या राजाच्या इथे.
तुम्हाला सांगते किती धमाल येते, किती मजा येते. लालबागचा राजा आपल्याकडे जोश आहे, उत्साह आहे, लोक गर्दी करतायत. ही शान कोणाची? अरे ही शान कोणाची? लालबागच्या राजाचा गणपती बाप्पा. सगळे इथे उत्साही आहेत, उत्साहाचं वातावरण आहे. आपला राजा डोळ्यासमोर आहे, राजाचं दर्शन सगळेजण घेत आहेत. तुम्ही बघताय की लोकांमध्ये उत्साह किती आहे, लोक नाचतायत, वाजवतायत, लालबागच्या राजाचा कीर्ती करतायत. ही शान कोणाची? सगळेजण नाचण्यात गाण्यात तल्लीन झालेले आहेत. विजय असो लालबागच्या राजाचा सगळे म्हणत आहेत. गर्दी इथे तुम्ही बघू शकता, भाविक अलोट आलेले आहेत इथे. माझ्या समोर लालबागच्या राजाची मूर्ती आणि खाली हे सगळे भक्त. सगळीकडे देवाचा गजर चाललेला आहे, माझ्या लालबागच्या राजाचा गजर चाललेला आहे. ही शान कोणाची?
आपण बघू शकता लालबागच्या राजाचं मनोहारी दृश्य. राजा बसलेला आहे, त्याच्या समोर त्याची प्रजा आहे. एक नजर राजाला बघता यावी, एक नजर राजाला बघता यावी यासाठी अख्खा भक्त जन इथे लोटलेला आहे. गर्दी, उत्साह वाहून जात आहे. पाय ठेवायला देखील जागा नाहीये, पण तरी सुद्धा भक्त गर्दी करतायत, गर्दी वाढत जाते आहे. वैभव, अतिशय मनोहारी दृश्य, खूप छान, मनाला इतकं बरं वाटतंय. समोर लालबागचा राजा, त्याची प्रजा आणि इथून वक्तृ करणं, क्या बात है. Ganpati Bappa Morya. Vaibhav, goes to you.